काय म्हणायचं याला? अयो, what is this?
आमचं सर्व फॅमिलीमध्ये सर्व पण तुमचा व्हिडिओ रोजच्या रोज आम्ही पाहतोय.
उभा राहणाऱ्यांना ऐकणाऱ्याला जे येड लागतं विठू नामाचं, वा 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 वा.
हे आहे ग्रामपंचायत भंडी शेगाव. आतमध्ये माऊलींचा तळ आहे आणि इथे रात्री सुकं होतं, पण सगळ्यांनी सगळ्यांनी याक याक करून करून किचकिच केली. मच्छर चावले, थंडी वाजली, पण नो प्रॉब्लेम. आज आपण जाणार आहोत वाखरीला, जिथे होणार आहे रिंगण आखरी. चला, मला पण काहीतरी करावं लागेल. चला चला.
दरवर्षीप्रमाणे माऊलींच्या तळाच्या समोर ही ग्रामपंचायतीची टाकी आहे. त्याला असे सात आठ नळ आहेत. दहा वाजता आंघोळ केलेली आहे मस्त. आता गंध लावतो आणि बघतो आतमध्ये जाऊन जरा काहीतरी. नमस्कार मंडळी, माऊलीच्या तळावरून पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, या महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी.
आणि अख्ख्या महाराष्ट्राला डिजिटल वारीच्या स्वरूपात हे घरपोच वारी करून देतात, माऊलींचं दर्शन करून देतात, त्याबद्दल ह्या माऊलींचं मनापासून अभिनंदन.
मी आता आहे माऊलींच्या तळावर, जिथे रात्रभर माऊली मुक्कामी होते. वेळ आहे बारा वाजून चोवीस मिनिटे, बरोबर एक वाजता माऊली इथून निघणार आहेत वाखरीला, जहा पर होणार आहे रिंगण आखरी. तो चलो वाखरी.
आम्ही तुमचे खूप फॅन आहात दादा. आमचं सर्व फॅमिलीमध्ये सर्व पण तुमचा व्हिडिओ रोजच्या रोज आम्ही पाहतोय आणि thank you very much. मी तुम्हाला पाहण्यासाठी thank you very much.
तुम्हाला प्रश्न पडला असेल बाकीचं का दाखवत नाही मी काहीच, ह्याचं कारण असं आहे की माऊलींच्या तळापासून जो मी निघालो, असा निघालो की मला देव भेटत गेले. जागोजागी टप्प्या टप्प्यावर मला देव भेटले. देव बोलले, अजित तू आज काय कर माहिती आहे का, डायरेक्ट रिंगणाच्या जागी जाऊन बस, तिथं बसून व्हिडिओ बनव, असं देवाने मला सांगितलं. म्हणून मी हळूहळू चालत चालत जिथे रिंगण होणार तिथे पोहोचलेलो आहे.
अहो, हे संतांनी आपल्याला आयतं करून ठेवलेले आहे, फक्त त्याला अंतर्मुख होऊन शोधण्याची गरज आहे.
ते काय साधन पै सोपे, ते काय
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास. काही कष्ट करायचे जावे वनांतर, तुम्हाला वनात बी जायची गरज नाही.
कष्ट करावे लागत नाहीत. हा हा,
सुखी येतो घरा नारायण. फक्त त्यासाठी काय ठाईच बैसोनी करा एकचित्त.
एकचित्त आवळी आनंद.
इथं आपलं एका ठिकाणी बसलं तर मन पार घराला दहा दहा तडका मारून येते वारीत आहे.
आणि रिंगणाच्या ठिकाणी माऊलींचे अश्व आलेले आहेत. एकदम ताजं प्रफुल्लित चैतन्यपूर्ण वातावरण निर्मिती झालेली आहे. हे बघा माऊलींचे अश्व, माऊलींचे अश्व स्वार, काय रंग रूप दिसतंय, चमकतंय अक्षरशः. वा वा वा, बोला माऊली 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 माऊली. दुसरे अश्व पुढे त्यांच्या, आणि माऊलींची पालखी थोड्याच वेळात इथे येईल. ही आहे नागनाथ भैरव महाराज पायी दिंडी सोहळा, शिरूर पुणे. वा वा वा, दर्शन दर्शन.
आज होणार आहे माऊलींचं दुसरं उभं रिंगण आणि चौथं गोल रिंगण आणि त्या रिंगणाच्या जागी आपण आलेलो आहोत. थोड्याच वेळात माऊली येत आहेत, रिंगण करणार आहे अश्वांचं रिंगण.
आणि हॅट्स ऑफ तुम्हाला, तुम्ही एवढं रोज चालून व्हिडिओ एडिट करून अपलोड करता यूट्यूबवरती.
अ बाई, काय प्रकार आहे हा? कुठे गेली? काय म्हणायचं याला? अयो, what is this, what is this? माणसांचे लक्ष बघा. पण काय प्रकरण आहे? एक बाई अशी वरती का गेले? हातबीत करते सगळ्यांना. चांगली गोष्ट नाही, ते चांगलं पण आहे, पण मला नाही आवडलंय काहीतरीच. सगळ्यांचं लक्ष कुठे बघूया आपण हा फक्त. सगळ्यांचं लक्ष कुठे आहे? सगळ्यांचं लक्ष तिकडे आहे. चांगलं आहे. आता काय आपण टीका पण करू शकत नाही, कौतुक पण करू शकत नाही. उभ्या रिंगणाला लय वेळ उभं राहावं लागत असतं, म्हणून मी थोडं बसतो आता. ग माझे मावशे, आता आताच मी खाली बसलो आणि या ज्या मावशी त्या मला बोलल्या की मी तुम्हाला पहिले नाही ओळखलं, जेव्हा मोबाईलमध्ये बघितलं तुम्हाला आता तेव्हा तुम्हाला ओळखलं. म्हणजे बघा काय, आता ज्यांना सवय झाली मोबाईलमध्येच बघायची त्यांना मी मोबाईलमध्ये ओळखू येतो. म्हणजे देव ज्या रूपात तुम्ही बघता त्याच रूपात जर समोर आला तर तुम्ही त्याला ओळखू शकता. जर तुम्ही देवाला पुसता विठ्ठलाच्या रूपामध्ये आणि तो रामाचं रूप घेऊन आला, तुम्हाला कसं ओळखू येणार? ते म्हणा हा ऍक्टर दिसतोय. म्हणजे माझी स्तुती मी करत नाहीये, पण ह्याच्यावरून मला सुचलं असं. जाऊ द्या, सोडून द्या, जोक समजून विसरा. वारकरी सगळे सज्ज झालेले आहेत. थोड्याच वेळात रिंगण सुरू होतं, थोड्याच वेळात सगळे वारकरी सज्ज झालेले आहेत. आणि चमत्कारिकपणे अचानक पाऊस सुरू झालेला आहे. याचा अर्थ माऊलीचं रिंगणासाठी सगळे माऊली स्वतः खाली आले. आता रिंगण मोठं होणार आहे. पाऊस आला म्हणजे माऊली आले. हा. पाऊस पडतोच आहे तरी चालायचं आहे, कारण आता हे रिंगण झालं की लगेच माऊलींचं चौथं गोल रिंगण जायचं आपल्याला. आणि मी आलेलो आहे रिंगणामध्ये. माऊलीचं शेवटचं आणि सगळ्यात मोठं रिंगण आता होणार आहे. <laughs> सगळ्यात जास्त मजा, सगळ्यात जास्त थरार, सगळ्यात जास्त आनंद जर कुठल्या रिंगणामध्ये असेल तो फक्त आणि फक्त आणि फक्त ह्या शेवटच्या रिंगणामध्ये येतो. सगळे वारकरी परमोच्च सीमा गाठतात आनंदाची, अक्षरशः जयघोषामध्ये उभा राहणाऱ्यांना ऐकणाऱ्याला जे येड लागतं विठू नामाचं, वा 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 वा. आणि माऊलींच्या पालखीचे आगमन झालेलं आहे रिंगणामध्ये. माऊली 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 माऊली. आणि माऊली समोर थांबले आले आले बघा, बोललो ना माऊली आले मला भेटले नाही असं होतच नाही. समजा क्या कनेक्शन. बाय बाय माऊली, आलो मी रिंगणामध्ये हळूहळू. हा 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 हा. एवढी माणसं बसलेली आहेत आणि जेवढी आतमध्ये उभी आहेत ना ती पण जास्तीत जास्त माणसं व्ही आय पीच आहेत बरं का. म्हणजे मंत्री, ह्याचे त्याचे ओळखीचे असे सगळे जे दिसतात ना ग्रुपच्या ग्रुप असा रंगीबेरंगी, it's all are V I P people. थांबा म्हटलं.
आणि अशा प्रकारे माऊलींचं शेवटचं रिंगण पार पडलेलं आहे. उभं रिंगण, गोल रिंगण, लय गोल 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 फिरलो. अप्रतिम रिंगण झालेले. काय उड्या मारलेत, काय नाचलोय, काय मजा केली. हा हा थकलो मी अक्षरशः, एवढा थकलो, लय आनंद झाला, काय सांगू. आता आपण येणार आहे माऊलींसोबत कुठल्या गावा वाखरीला. रिंगण आखरी संपलेलं आहे, मी पण संपलेलो आहे, पाय ढेपाळलेलो आहे, फिनिश. इसी बात पे आज का व्हिडिओ खत्म करते हैं. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.